Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या स्वागतमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि बघा, ब्लॉगची सुरुवात अशी काही झालेली आहे. म्हणजे सकाळी मी उठले आणि म्हणले छान असं तयार होऊन ब्लॉगला शूट करण्यासाठी सुरुवात करावी. तर हा पण माझ्या मागे उठून बसला आणि सकाळचे सहा वाजलेले आहे आणि गॅलरीमध्ये येऊन हा कोणाला तरी आवाज देतोय. आणि असो, याला खेळवत खेळवत सर्व काही तयारी केली आणि आले मी आता किचनमध्ये, कारण त्रिशाचा टिफिन बनवायचा आहे. आणि आता जवळपास सात वाजलेले आहे न साडेआठपर्यंत मला तिचं टिफिन वगैरे सगळं काही रेडी करायचं आहे, सर्वांचा ब्रेकफास्ट पण करायचा आहे. आणि आजची जी रेसिपी आहे ना त्रिशाची, तर ती खूप स्पेशल असणार आहे आणि तीच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. लहान मुलांना असं रोज रोज काही जर टिफिनमध्ये वेगळं जर दिलं ना तर ते आवडीने खातात. तर बघा, इथे दोन बटाटे जे आहेत तर मी किसून घेतले, त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं, थोडीशी आलं लसूणची पेस्ट टाकली, जिरे, ओवा, थोडीसं हळद, थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडंसं काळं मीठ पण त्यामध्ये टाकायचं किंवा मग थोडासा चाट मसाला पण तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. हवं असेल तर तुम्ही तिखट पण त्यामध्ये ॲड करू शकता, पण त्रिशा तिखट खात नाही, त्यामुळे मग मी तिखट काही टाकलं नाही. त्यानंतर ही अशी चटणी बनवून घेतली त्या पराठ्यासोबत खाण्यासाठी. थोडंसं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि थोडासा बारीक असा मिरचीचा तुकडा घेतला, चवीपुरतं मीठ टाकला, त्याची पेस्ट बनवून घेतली आणि छान अशी चटणी जी आहे तर ती इथं रेडी आहे. त्याला तडका पण देऊ शकता, पण त्रिशाला तडका दिलेली चटणी आवडत नाही, सो त्यामुळे मी काही तडका दिलेला नाही. आणि जे आपण डो बनवून घेतला होता चपातीच्या पिठाचा, बटाटे किसून त्यामध्ये, तर तेच चपातीसारखं लाटायचं आहे. तुम्ही याच्या पुऱ्या पण बनवू शकता, पण त्रिशाला थोडासा ताप होता, त्यामुळे मग मी तिला काही तेलकट रेफर करणार नाही एक दोन आठवडे तरी कमीत कमी. सो त्यामुळे मग मी त्याची चपाती छान अशी लाटून घेतली, पराठ्यासारखी थोडीशी जाडसर छान असं तूप लावून बनवून घेतली. आणि आता हाच पराठा जो आहे तर तो मी त्रिशाला देणार आहे. याला तर मी प बटाट्याचा पराठाच म्हणते, पण तुम्ही याला काय म्हणताल किंवा मग तुम्ही काहीतरी वेगळं नाव सुचवा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बटाट्याचा पराठा किंवा मग बटाट्याची चपाती जी आहे तर ती इथे रेडी आहे. दिसायला जरी साधी सिंपल चपातीसारखी दिसायला जर असली ना, पण ती खायला खूप जास्त टेस्टी लागते आणि मुलं आवडीने खातात. आणि मुलांना वाटेल की ही चपातीच आहे म्हणून ते आवडीने पण खातील, कारण काही काही मुलांना पराठा आवडत नाही, जर वेगळं काही दिसलं तर ते डायरेक्टली चव घेण्याआधीच नको म्हणतात. सो त्यामुळे चपातीसारखीच पण बटाट्याची छान अशी चपाती इथे रेडी आहे. आणि त्रिशाला तर टिफिनमध्ये मी ही दिली दिलीच, पण त्याचबरोबर सर्वांसाठी ब्रेकफास्टमध्ये पण आज हेच देणार आहे.
चटणी वेगळी बनवून घेतली होती मी, थोडंसं हिरवी मिरची जास्त टाकली आणि तिखट चटणी जी आहे सर्वांसाठी बनवली होती आणि तिच्यासाठी फिक्की चटणी जी आहे तर ती बनवली. आणि आम्ही सर्वांसाठी तडका पण दिला होता, कारण तडका दिलेली चटणी पण खूप टेस्टी लागते. आणि हेच पराठे आज सर्वांना पण ब्रेकफास्टमध्ये मी हेच देणार आहे. खरंच खूप जास्त टेस्टी आणि खूप हेल्दी असतात. सो त्यामुळे कधी कधी अशा रेसिपीज पण बनवल्या पाहिजे. थोडेफार कष्ट तर घ्यावेच लागतात कोणतीही गोष्ट करण्यासाठी, पण ठीक आहे, मुलांना पण खायची सवय लागते रोज वेगवेगळे पदार्थ. म्हणजे जर एखादा पदार्थ असेल आणि त्रिशा जर ती खात नसेल तर मग मी तिला स्कूलमध्ये ते देते, म्हणजे मग तिला हळूहळू होईना का होईना त्या गोष्टीची सवय लागते. म्हणजे डेट्सच बघा ना, खजूर जे असतात तर ते तिला आवडत नव्हते, मग मी तिला स्कूलमध्ये द्यायला लागली, कधी कधी एक कधी दोन, तर मग तिला ते आवडायला पण लागले. आणि आता सध्या तर ती खजूर खूप जास्त आवडीने खाते. आणि टिफिन वगैरे तर झाला, पण आज खूप जास्त पाऊस होता त्यामुळे त्रिशाला जास्त थंडी वाजत होती, त्यामुळे तिला म्हटलं की थांब आपण स्वेटर्स काढूयात आणि त्यातलं एक स्वेटर जे आहे तर तुला देते, कारण खरंच विश्वास नाही बसणार. ही जी बॅग दिसते ना, पूर्ण बॅग भरून त्रिशाचेच वेगवेगळ्या प्रकारचे स्वेटर्स आहेत. दरवर्षी थंडीचे दिवस आले की हे सगळे काढायचे, वॉश करायचे आणि मग यूज करायचे. परत थंडीचे दिवस संपले की परत स्वच्छ धुवून पॅक करून ठेवायचे. जशी ती एक वर्षाची होती तेव्हापासून ते पाच वर्ष होईपर्यंतचे सगळे स्वेटर्स जे आहेत तर ते मी असे छान एका पिशवीमध्ये भरून ठेवलेले आहे. आणि हे एकच जे स्वेटर आहे ना पिंक कलरचं, ते तिला खूप जास्त आवडतं, कारण त्याच्यामध्ये आपले हात जे आहे तर ते पण झाकले जातात आणि तिला ते आवडतं. ती या स्वेटरला जादूचं स्वेटर असे म्हणते. आणि स्वेटर बघण्याच्या नादामध्ये आमचा एवढा टाईम होऊन गेला की टाईमकडे काही लक्षच राहिलं नाही, कारण तिची बस नऊ वाजता येते आणि नऊ वाजले आणि तेवढ्यात बसवाल्या काकांचा फोन आलेला. म्हणजे होतं कधी कधी तिच्या आवरण्याच्या नादात मी टाईम पाहणंच विसरून गेले आणि नऊ वाजून दहा मिनिटे झाले होते. दहा मिनिटे बस जी आहे तर ती स्टॉपवरती थांबलेली त्रिशाचा वेट करत आणि फायनल त्या काकांनी नऊ वाजून दहा मिनिटांना मला मिनिटांनंतर मला कॉल केला. म्हणजे मी कसं काय विसरले मलाच माहिती नाही, पण इथे मी विसरून गेले, कारण त्रिशा पण तिच्या मूडमध्ये होते आणि मी पण माझ्या मूडमध्ये होते आणि तिचा इथे डान्स पण सुरू होता. सो म्हणजे एन्जॉय करत करत आमची सगळी कामं जी आहे ती सुरू होती आणि ह्या एन्जॉयच्या मुमेंटमध्ये आम्ही टाईमचं टाईमाचं भानच विसरून गेलो आणि मग पळत पळत जे आहे तर तिला तिच्या स्टॉपवरती बस स्टॉपवरती सोडवलं आणि पुढे मला पण जायचं होतं आईंसोबत बाहेर, कारण थोडी शॉपिंग पण करायची होती आणि त्यानंतर थोडंसं बांधकामावरती पण जायचं होतं. आणि शॉपिंग ह्या गोष्टीची की उद्याच्या दिवशी जे आहे तर श्रीचे जावळं काढायचे आहे, त्यासाठीच काही गोष्टी लागणार होत्या, तर त्या आणण्यासाठी जायचं होतं. तर रस्त्यात बांधकाम लागलं, तर बघा एवढं बांधकाम आमचं जे आहे तर नवीन घराचं झालेलं आहे. आणि जेव्हा कधी आम्हाला बाहेर जायचं असतं ना तर तेव्हा आम्ही बांधकामावरनं जावं लागतं, कारण मेन रोड तोच आहे माझ्या घरापासून. आधी बांधकामाचं दर्शन घेतलं, त्यानंतर देवाचं दर्शन घेतलं, मंदिरमध्ये आले, देवाचं दर्शन घेतलं आणि मग बाकीच्या कामांना जे आहे तर ती सुरुवात केली. कारण आधी जर देवदर्शन झालं तर दिवस पण छान जातो आणि बाकीची कामं पण जी आहेत तर ती सुरळीतपणे व्हायला लागतात.
देवदर्शन झाल्यानंतर आम्ही आलो आहे आता बांधकामावरती, कारण भरूच भरपूर असं बांधकाम झालेलं आहे आणि इंटेरियर्स वगैरे सगळं काही प्लॅन झालेले आहेत. आणि भरपूर दिवस झाले मी पण बांधकामावरती आले नव्हते, तर म्हणलं चला आतमध्ये एकदा पाहूयात. तर बघा, याच्या आधी पण मी नवीन बांधकामाचा जो आहे तर तो व्हिडिओ बनवला होता. आज जास्त काही एक्सप्लेन करणार नाही, पण तुम्ही पाहू शकता एवढं जास्त बांधकाम जे आहे तर ते माझं झा आमचं घराचं झालेलं आहे. आणि एका ताईंची मला क कमेंट आली होती की ताई तुझं एज्युकेशन काय झालेलं आहे? तर ताई माझं एज्युकेशन जे आहे तर ते ग्रॅज्युएशन झालेलं आहे, micro B S C, after that P G D M L T आणि लॅब टेक्निशियनचा मेडिकल कोर्स पण मी केलेला आहे. पण सध्या मी घरामध्ये आहे, कारण मला माहिती आहे की आता तुम्ही सगळे मला कमेंट करणार की जर तू एवढी शिकली आहेस तर तू घरामध्ये का आहेस? तर माझे दोन्ही बाळ जे आहेत तर ते लहान आहेत आणि थोडे दिवस जे आहेत तर मी बाहेर पडू शकत नाही. पडू शकत नाही म्हणजे सध्या तरी मी जॉबचा विचार करत नाही आहे, कारण सध्याचा टाईम जॉबमध्ये घालण्यापेक्षा जर मी माझ्या मुलांमध्ये इन्व्हेस्ट केला तर त्यांच्या फ्युचरसाठी चांगलं आहे. आणि घरात बसण्यापेक्षा, रिकामं बसण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं आहे. आपलं माइंड पण जरा ॲक्टिव्ह राहतं. त्यामुळे जे आहे तर मी यूट्यूब चॅनल ओपन करण्याचा प्लॅन केला होता. आणि भरपूर जणांनी मला टोमणे टामणे पण दिले की आता हिने काय हे सुरू केलं आहे, प्रत्येकाच्या ब्लॉगमध्ये ट्रॅव्हलिंग दिसतं, शॉपिंग दिसतं, हिने काय लाईफस्टाईल सुरू केलं आहे. असं मला काहीच फरक पडत नाही की ते माझ्याबद्दल काय विचार करतात किंवा काय. माझ्यामध्ये ज्या कॅटेगरीज आहेत किंवा मग माझ्यामध्ये काही क्वालिटीज आहेत त्याच मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. ज्यांना वाटतं ते बघतात, ज्यांना नाही वाटत त्यांनी नका बघू, लांबूनच तुमच्यासाठी राम राम नमस्ते आणि थँक्यूसुद्धा. पण ज्यांना आवडतं ते मला बघतात, छान साऱ्या कमेंट्स पण करतात. आणि लाईफमध्ये ना एक वेळ अशी येते की लोक आपल्याला काय म्हणतात याचा काहीच फरक पडत नाही, कारण आपल्याला पुढे जायचं असतं, मागे बघून मागे पलटून पाहायचं नसतं, पुढे जायचं असतं, स्वतःमध्ये प्रोग्रेस करायची असते. आणि मेन म्हणजे इन्कम ती कोणाला नको आहे, ती तर प्रत्येकालाच करायची असते. आणि याच गोष्टीचा सर्व ओव्हरऑल विचार करून घरामध्ये रिकामं बसण्यापेक्षा जे आहे तर मी काहीतरी करावं म्हणून मी यूट्यूब चॅनलची सुरुवात केली. असो एज्युकेशनपासून जे आहे तर एवढा विषय वाढत गेला आणि तो विषय आता मी जरा स्टॉपच करते. पण खरंच सांगते की लाईफमध्ये ना जेव्हा आपण पुढे जातो, आपलं जेव्हा लग्न होतं मेन म्हणजे स्पेशली थोडंसं टॉपिकच्या दूर जाऊन तुमच्याशी बोलते की जेव्हा आपलं लग्न होतं तेव्हा आपली लाईफ आपण एन्जॉय करतो. त्यानंतर मुलं बाळ जेव्हा होतात ना तेव्हा इन्कम काय असते, मॅनेजमेंट काय असतं ना, हे तेव्हाच कळतं जेव्हा एक मुलगी आई बनते. आणि आज माझे दोन मुलं आहेत आणि खूप क्यूट असे गोंडस आहेत आणि त्यांची लाईफ मला एकदम छान आणि बेटर बनवायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला पण काहीतरी एफर्ट्स घ्यावे लागतात आणि ते आपण घेतले पाहिजे. ह्या पूर्ण गोष्टीचा विचार करून सध्या तरी मी घरामध्ये आहे आणि प्राऊडली सांगू शकते की मी घरामध्ये रिकामी नाही आहे की मी काहीतरी करते आहे. आणि सध्या सिच्युएशन अशी आहे की लोक टोमणे द्या टामणे द्या, I don't care, मला काहीच फरक पडत नाही, कारण मला माहिती आहे मी काय आहे आणि मी काय करू शकते. लोकांच्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्यापेक्षा मला माझी लाईफ कशी बेटर बनवता येईल या गोष्टीच्या मागे मी सध्या तरी लागलेली आहे.
असो, तर आता या विषयाला मी इथे स्टॉप करते एक्स्ट्रा न बोलता. आणि इथे बघा आता मी किराणा माल आणला होता, तसं तर मला फक्त पास्ताच आणायचा होता, कारण त्रिशा भरपूर माझ्या दिवसापासून माझ्या मागे लागली होती की मम्मा पास्ता कर, मला पास्ता खाऊशी वाटतो, त्यामुळे मला फक्त पास्ता आणायचा होता. आणि सोबत एवढं सारं सामान जे आहे तर ते मी घेऊन आले. एका पास्त्याच्या ऐवजी एक पूर्ण पिशवी जी आहे तर तो सामान ते सामान मी घेऊन आले. म्हणजे एक एक गोष्टी दिसायला लागल्या, तेल नाही आहे, बेसन नाही आहे किंवा मग पोहे नाही आहेत, सॉस संपत आलेला आहे. एक एक गोष्टी आठवत गेल्या आणि एक एक गोष्टी घेत गेले आणि एक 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 गोष्टी करत करत पूर्ण एक पिशवी जी आहे तर ती भरून मी माल आणला. आणि तसं तर घरचंच शॉप आहे, त्यामुळे काही टेन्शनच नाही आहे की एवढे एक्स्ट्राचे पैसे जातील किंवा एवढं बिल पे करावं लागेल. त्यामुळे आणि खरं सांगू ना तर सध्या तेल कसं किलो आहे किंवा मग शेंगदाण्याचा भाव काय आहे हे मला सध्या तरी काहीच माहिती नाही आहे, कारण घरचंच दुकान आहे, वाटेल तेव्हा जा, वाटेल तेवढं घेऊन या, कसलं टेन्शन नाही, काही नाही. असो, किराणा माल आणल्या आणल्या कधीही मी आणला की लगेचच लावून टाकते, कारण ते नंतर काम पेंडिंग पडायला नको. आणि त्रिशाच्याच फ्रेंडचा आज बड्डे आहे, जाऊन त्यामुळे तिला संध्याकाळी जायचं आहे बड्डेला आणि तिचा स्टडीचा टाईम जो आहे तर तो संध्याकाळचा आहे आणि बड्डेला जायचं, त्यामुळे ती आल्या आल्या फ्रेश झाली, जेवण केलं आणि स्टडीला बसली. म्हणजे तिला अभ्यासाची सवय लावण्यासाठी मी खूप प्रयत्न करत असते, पण कधी कधी मला वाटते की ती माझं ऐकत नाही. पण आज तिची ही गोष्ट पाहून ना खरंच मला असं वाटायला लागलं की मी घरात राहण्याचं काहीतरी फळ झालेलं आहे. म्हणजे बाहेर पडण्यापेक्षा जे इन्व्हेस्ट मी टाईम जॉबमध्ये करायचा विचार करत होते तो टाईम मी माझ्या मुलांमध्ये करून खरंच खूप छान केलं आहे. आणि खरंच तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की मी या गोष्ट म्हणजे छान केली आहे की नाही, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि पिल्लू जेव्हा त्रिशा स्टडी करते तेव्हा मला पिल्लूला असं सांभाळावं लागतं, कारण तो तिला काही स्टडी करू देत नाही. असो, आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी ब्लॉग इथेच थांबवते, आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.